Audio Jungle. Audio Jungle.
सरकारने आदेश दिले.
आम्हाला
सरकारने आम्हाला बसवलं, पण एका दिवशी आम्हाला तुम्ही ऐकत नाही मला सोडून द्या.
सर, एक मिनिट ऐका ना, एक मिनिट ऐका ना आमचं.
ऐका, विनंती आहे तुम्हाला, विनंती करतो,
सर,
नाही ऐका ऐका, हे पहा, सगळ्यांना तुम्ही
विनंती करतो आम्ही तुम्हाला.
सर एक मिनिट आम्हाला, सर एक एक मिनिट ऐका ना सर.
इथं थांबू नका, ऐका. हा
आम्हाला पाटलाचा आदेश आहे, पाटलाचा आदेश आहे, कुठूनही घुसा, फक्त मुंबईत दिसा.
ऐका ना भाऊ, मुंबईत तुम्ही
मुंबईत आहे ते कुठे?
पण
नाही नाही, मुंबई नाही ना,
आलेले आहे,
आम्ही तिथं नाही ना
मुंबई पाच किलोमीटर
मुंबईतच आलेले आहे.
जर मुंबई
आहे.
भाऊ, नाही तसं नाहीये.
जाम नाही झाली सर, ऐका ना सर, ऐका ना, तुम्ही आमची भावना समजून राहिली की नाही?
ठीक आहे,
जर मुंबई जाम नाही झाली तर त्याला
आम्ही तर
तर आम्हाला आरक्षण भेटणार नाही.
तकलीफ होईल का? हे बा सर, आम्हाला तुम्हाला एक माहिती घातली नाही, तुम्ही आमच्यासाठी
तुम्ही आपलेच म्हणून फक्त सांगतो.
ऐका ऐका
अहोरात्र पाण्यात, अहोरात्र पाण्यात तुम्ही सर, तुम्ही नाही, तुमचा पोलीस प्रशासन उभं आहे, आम्ही पाहत येतोय सर इथून.
हे तुम्ही एंट्री केली मुंबईमध्ये, मुंबई एंट्री केल्यानंतर आहे तिथं तुम्ही अडवलं तर सगळे पाठीमागे थांबतील. मुंबई जाम कुठे होईल? पाठीमागे होईल, आतमध्ये कुठे काय नाही.
मग आम्हाला इथून पुढे जायचंय साहेब, आम्हाला पुढे जायचं.
ऐका ना, आता
मागचे पुढे येणारच नाही तुम्ही जर पुढे नाही गेला तर.
तुम्ही अडवलं, आम्ही कसं पुढे जाणार आहे सर?
अहो, एकच एवढाच रस्ता आहे का सर?
कुठं अडवले?
तुम्ही अडवलंच नाही
मुंबईला एवढाच रस्ता आहे का?
ऐका ना, तुम्ही सहकार्य करा, ठीक आहे, तुम्ही सहकार्य करा, ठीक आहे.
नाही नाही तुम्ही अडवलं.
आणि ऐका ना भाऊ, तुमचं जे तुम्हाला आम्ही इथे सोय करतोय मुंबईमध्ये, जे तुमच्या वाहनं जे जात नाहीत समोर, इथून जे तुम्ही ड्रॉप करणार तिथून तुम्हाला लोकल आहे, तुम्ही पाच मिनिटामध्ये आझाद मैदानाला जाता.
ऐका तुम्ही आधी.
बाहेर आल्यानंतर नाही आपला समज असतो की आझाद मैदानाला सगळं आहे, तिथं नाही, तिथं पण ओपनच आहे. इथं तुम्हाला शेड मिळणार, तिथं तुमची गाडी पार्किंग होणार. ठीक आहे, तुम्ही समजून घ्या, आम्ही तुम्हाला मदत करण्यासाठी आहे. तुम्हाला अडचणीचं आम्ही काही सांगणार नाही, बिलकुल ठीक आहे, आम्ही तुम्हाला सहकार्य करण्यासाठी.
तुमचं सर तुमचं बरोबर आहे. आम आमचं जी जेवणाची व्यवस्था आहे ना, हे गाडीमध्ये आहे आमची पूर्ण पूर्ण गाडीमध्ये.
हा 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 आज सकाळपासून जे आले ना सगळ्यांचे तसंच आहे.
गॅस हो, पण गॅस जिथे
सर पाणी सुद्धा आमच्या गाडीत आहे.
ऐका ऐका ऐका, तुम्ही तिथं गाडी पार्क करून तुम्ही तिथं जाऊ शकता, तिथं थांबण्यासाठी पण आहे.
ठेवायचा तिथं काय करू? आम्ही किराणा फिराणा भरलेला ते गाडी गाडीमध्ये, आम्ही तिथे जाऊन काय करायचं आता?
अहो, आमच्या ऐका ना, चार गाड्यातून एक गाडी राहून द्या, त्या सोय करतो ना आम्ही.
फिरून जा, पण इकडे माघारी या ना.
ऐका ना, तुम्ही तुम्ही आता तुम्ही सध्या इथं ड्रॉप करा, आपण संध्याकाळी वगैरे त्या पद्धतीत
अहो, तीन वेळेस येणं होते का दिवसामध्ये?
ट्रेनची सोय आहे मित्रा.
बघूया.
एकदा ड्रॉप केला साहेब, पर आम्ही कुठं जायचं?
आता हे जे वाहनं येत आहेत, ऐका ना, आता तुम्ही ते सगळ्यांना थांबवलं, आपण हे काही योग्य आहे का?
नाही नाही
योग्य आहे का सांगा?
नाही नाही, येतो नाही.
पोलीस जे आहे, ऐका, पोलीस जे आहे काम करतात, पोलिसांना असं अडवणूक करणं योग्य नाही. तुम्हाला सोयीसाठी पोलीस काम करतात.
अहो साहेब ऐका ना, तुम्ही सांगता नाही आम्ही तिकडे जाऊ.
साहेब ऐका, ऐका ना, अरे ऐका ना,
सर ऐका ना तुम्ही सर, आमच्या झोपण्याची व्यवस्था, जेवणाची, पाणी पिण्याची सगळी व्यवस्था गाडीतच आहे ना.
ऐका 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 ना मित्रा,
सगळ्या गाड्या तिथं जाऊ शकत नाहीत भाऊ, सगळ्या गाड्या तिथं जाऊ शकत नाहीत.
आमचा घरच गाडी आहे ना आज.
ठीक आहे, सगळ्या गाड्या तिथं जाऊ शकत नाहीत, सगळ्या गाड्या तिथं जाऊ शकत नाहीत आहे.
एक जण जाऊन या, चार पाचशे गाड्या तिथं ऑलरेडी आहेत, इथं फक्त चार पाच गाड्या तुम्हीच आहेत, मग ते
ठीक आहे, तुमची गैरसोय होणार नाही, तुमच्या सोयीसाठी करतोय आपण. ठीक आहे,
साहेब ऐका ना, एक
कशासाठी आले
ऐका ऐका,
एकच मिनिट ऐका माझं, एक मिनिट. तुम्ही आम आमच्यासाठी सोय- म्हणजे आमच्या सोयीसाठी
याचा विचार करा ना.
आम्हाला एक दिवस राहायचं नाही ना सर.
तुम्ही आहात, बरोबर की नाही? पण ज्यावेळेस मागच्या वेळेस आम्ही समजे आलो, आम्हाला वाशीत थांबवलं, तिकडे थांबवलं, ते साहेब आले, शिंदे साहेब आले, त्यांनी आरक्षण मंजूर केलं, समज केलं. मुख्यमंत्री आता जे मुख्यमंत्री आहेत, माननीय मुख्यमंत्री, त्यांनी आमच्या तोंडाला काळं फासून माघार लावून दिलं.
हे हे आता तो तो विषय वेगळा आहे.
मग आता आम्ही काय ऐकायचं त्यांचं?
आता आपण तुमचं आता आपण पार्किंग करूया तुम्हाला.
तो हा पोलिसांचा विषय नाही, तो
आमचं एक पण नाही.
उद्या तुमचं
आहे का आता?
सर ऐका ना
अधिवेशन आहे, काय करताय?
तुम्ही आम्हाला आम्हाला म्हणणं काय, ऐका ना, हात जोडून
आमचं एक पण नाही, आम्हाला जाऊ दे ना.
सर एक मिनिट ऐका
विनंती,
आम्ही तुम्हाला त्रास देण्यासाठी आलोच नाही.
सर, ऐका ना सर.
हात जोडून विनंती, आम्हाला काय आहे, तुम्हाला सरकारने आदेश दिले.
आम्ही इथून जातो ना.
शक्य आहे ऐका.
आज संध्याकाळी आम्ही कुठं राहणार आहोत? कुठं मुक्काम करणार आहोत?
आझाद मैदानावर आम्ही गेलो साहेब तिथनं
तिथं आम्ही हे करतो, झोपू शकतो ना.
नाही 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 ऐका, पार्किंग आहे ना,
आज नुसतं तिकडे गेला साहेबांनी असं नाही विचार केला, मी उपोषण करतो म्हणून मी इकडे आरामशीर राहू का, खायात होऊ का, असं नसतं ना. आंदोलन कशाला म्हणते? तुमच्या दुसरा काय झाला पाहिजे का?
सहाशे गाड्या
हॅलो हॅलो.
आता पहिल्यांदा आलो आम्ही इथं अडकलो. अंतरवाली मुंबई आहे, मुंबई ठरवून आम्ही करू शकत नाही. आमच्या आम्ही आझाद मैदानाला लाईन लाईन लावून दिली असती. एक गाडी जाऊ शकत नाही. काय झालं? एक गाडी जाऊ शकत नाही. असं काय आहे? ह्या गाड्या पार्किंग समोरच आहे. पार्किंग
आझाद मैदानचे दोन रूट आहेत. मैदानावर तर जायचं आपल्याला. गाड्या सरळ रस्ता आहे. आहे की झाला की रस्ता.
फिरवलं त्या.